अंबरनाथमध्ये आदिवासी बांधवांच्या आदिम कातकरी संघटनेच्या तालुका पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. शनिवारी आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक जगन दिवे यांच्या उपस्थितीत अंबरनाथ तालुक्यातील आदिवासी बांधवांची बैठक पार पडली. यावेळी अंबरनाथ तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून संतोष मुकणे यांची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर साईनाथ मुकणे यांची सचिवपदी आणि सतीश जाधव यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात असल्याची माहिती आदिम कातकरी संस्थेचे संस्थापक जगन दिवे यांनी दिली. तसेच संस्थेच्या माध्यमातून पदाधिकारी आदिवासी बांधवांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करतील, तसेच त्यांच्या कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक जगन दिवे यांनी सांगितले. यावेळी ठाणे जिल्हा सचिव सुनील वाघे यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला आणि तरुण उपस्थित होते.
आदिम आदिवासी कातकरी संघटनेचे संस्थापक, महाराष्ट्राचे संस्थापक. तर आज इथं अंबरनाथ तालुक्यामध्ये येऊन अंबरनाथ तालुका कमिटी निवडण्यात आलेली आहे. तर अंबरनाथ तालुका अध्यक्ष संतोष गजानन मुकणे यांना अंबरनाथ तालुका अध्यक्षपद, साईनाथ गुरुनाथ मुकणे यांना अंबरनाथ तालुका सचिवपद, सतीश अनंत जाधव यांना कार्य अध्यक्षपद अंबरनाथ तालुक्याचा घोषित केलेला आहे या संघटने, आदिवासी आदिम कातकरी संघटनेच्या धोरणे. तसेच ठाणा जिल्हा सचिव सुनील वाघे इथं उपस्थित आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाने अंबरनाथ तालुका कमिटी निवडण्यात आलेली आहे. आत्ता तर संघटनेच्या धोरणी आमचा जो विकास, आदिवासी कातकरी समाजाचा जो विकास थांबलाय, ह्या विकासावर सर्व जमाती म्हणजे सर्व लोक आणि सर्व जाती सुधारणुका झालेल्या आहेत. का शासन सांगतोय का कातकरी आदिवासी समाजाला एवढ्या योजना येतात तेवढ्या योजना, पण आमच्या कातकरी समाजापर्यंत अजूनपर्यंत योजनाच नाही. आणि योजना जर आल्या असत्या तर आमच्या कातकरी समाजाची अशी हे व्यवस्था परिस्थिती अशी राहिली असती का? एवढंच माझं बोलण्याचं तात्पर्य आहे. माझ्या संस्थे आदिवासी आदिम कातकरी संघटनेच्या धोरणी मी जेवढा आमच्या समाजाला न्याय देता येईल तेवढा मी देण्याचा प्रयत्न करेन. योजना शासनाच्या जशा मी देण्याचा प्रयत्न येतील तशा मी देण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे तो तहसीलदार असो का कलेक्टर असो का मंत्रालय जाण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमचे संघटनेचे कार्यकर्ते पूर्णपणे हे करू, सपोर्टिंग करू आम्ही त्यांना. आणि जी पण काही समस्या असेल ते आम्ही पूर्णपणे जे काय असेल माझ्या समाजाची जे समस्या असेल ती मी स्वतःहून माझ्याकडे तक्रार आल्यानंतर मी डिसिजन स्वतः घेणार कुठे पण जाऊन.